हप्त्याला सर 15,000मध्ये काही येऊ शकत नाही, पण तेवढ्यात पुढं तात्पुरतं मी मटेरियल आणलो आहे मी. नंतर पैशाची कमतरता असल्यामुळं मी काही आणू शकलो नाही.
ठीक आहे. आपण आपल्या गावामध्ये मूलभूत जी गरज आहे पाण्याची गरज, यासाठी तरी जेव्हा जेव्हा तुम्ही अधिकाऱ्याला काही सांगितलं तेव्हा अधिकारी तुम्हाला काय जबाब दिले?
सर, अधिकाऱ्याशी काय नाही, सरळ पंचायतचा सेवक पाण्यासाठी विचारपूस केल्यानंतर पाणी कमी दाबाचं आलं, दूषित पाणी आलं, त्यावेळेस विचारपूस केल्यानंतर तो आरेवारीची भाषा करतो. सरपंचाला विचारल्यानंतर सरपंच खाली हसण्यावर असतात.
बर.
पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, तुम्ही पाणीपट्टी, घरपट्टी, नळपट्टी भरलं तर मी तुम्हाला पाणी सोडू शकतो, नाही तर मला तुम्ही बोलायचा अधिकार नाही. तुम्ही जावा सरपंचाकडे जावा, ग्रामपंचायत ग्रामसेवकाकडे जावा ना पंचायत समितीला जाऊ शकता.
ठीक आहे. बघा, मूलभूत पाण्यासाठी सुद्धा अधिकारी जे इथला जे सेवक आहे, सेवकांची सुद्धा अरेरावी आहे. मूलभूत गरज ही मानवाला अत्यावश्यक आहे, तरी सुद्धा मूलभूत सुद्धा इथल्या सुविधा गावामध्ये मिळत नाहीत. म्हणून इथले सर्व बहुजन दलित बांधव या ठिकाणी या शासनाच्या याच्यामध्ये नियमामध्ये गाफील आहेत आणि म्हणून यांना न्याय मिळाला पाहिजे.
सरपंचाला मी 5 किंवा 10 वेळा विचारलं की दलित वस्तीमध्ये, दलित समाजामध्ये लाईट नाही साहेब, काय करायचं? ते म्हणले की पंचायतीला बजेट नाही, पाणीपट्टी घरपट्टी भरत नाही, त्याच्यामुळं आपण काही करू शकतच नाही, आपण काय करणार? ही सरपंचाची भाषा आहे.
बघा, ज्यांना आपण निवडून देतो त्यांना आपलं म्हणून आपण एक गावचा पदाधिकारी, आद्य पुरुष, पहिला पुरुष म्हणून आपण निवडून देतो, त्या सरपंचाची सुद्धा ही भाषा कामाची आहे का? ज्यांनी सरपंच म्हणून पदावर खुर्चीवर आहे त्याला गावची गावकी करावं लागतं, प्रत्येकाचा प्रश्न सोडवावा लागतो, अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा पूर्ण कराव्या लागतात, तरी सुद्धा ते अरेरावीची भाषा करून जे मूलभूत गरजा या ठिकाणी मिळत नाहीत, ही खेदाची बाब आहे. म्हणून अशा सरपंचांना सुद्धा या ठिकाणी या गावाले पुढील मार्ग त्याला पुढील धडा शिकवतील. पुढील माझे बांधव आहेत या ठिकाणी. आपलं नाव काय?
मी बाबुराव वामन कांबळे, अजनी बुजुर्ग.
बाबुराव वामन कांबळे. आपलं या ठिकाणी काय व्यथा आहेत थोडक्यात सांगतील गावाच्या?
नमस्कार सर. सुरुवातीला मी KJ news चॅनलच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, अभिनंदन करतो.
धन्यवाद,
तर सर, या ठिकाणी 2023मध्ये म्हणजे ग्रामपंचायत अस्तित्वात आली. राजेंद्र लिंबाजी शिंदे या सरपंचाला मी सर्वांनी निवडून दिलं. या सरपंचावर आमची भरपूर आशा होती की हा सरपंच सुशिक्षित आहे, गावचा भरपूर विकास करेल, गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवेल, गावच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवेल, जे आपल्या गावात जे धार्मिक स्थळ आहेत जसं की बौद्धविहार आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, पण या सर्व कामासाठी या इथल्या सरपंचाची, ग्रामपंचायतच्या पदाधिकारी, सगळे प्रशासकीय अधिकाऱ्याची म्हणजे हलगर्जीपणा दिसून येतो. सगळ्या म्हणजे गावच्या विकासाच्या कामाचं सगळ्याची टाळाटाळ या ठिकाणी दुर्लक्षित होते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आमच्या बौद्ध समाजामध्ये धार्मिक स्थळ म्हणजे विहार आहे. या विहाराच्या कामासाठी इथल्या जे म्हणजे गुत्तेदार आहे त्यांनी म्हणजे वरच्या जे कंपाऊंडचं काम घेतलेलं होतं, जिना बांधण्याचं काम घेतलेलं होतं, पण ते सगळं काम या ठिकाणी अर्धवट राहिलेलं आहे. आणि काम अर्धवट ठेवूनसुद्धा ह्या गुत्तेदार बांधवाने बिलं उचलून हडप केलेले आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी या रस्त्यावरची जी लाईट आहे, आपल्या बौद्ध समाजामध्ये म्हणजे मागासुरी समाजामध्ये या ठिकाणी केबल आलेला आहे. केबल मागासुरी वस्तीमध्ये केबल आलेला आहे. केबल आल्याच्यानंतर या ठिकाणी जे जे पोल आहेत, रस्त्यावरच्या लाईटी आहेत, सगळ्या लाईटी बंद झाल्या आहेत. इथं रात्री पूर्ण सगळीकडे अंधार अंधार असतो. इथं सर्वसामान्य जे वृद्ध माणसं आहेत बाहेर त्यांना येतासुद्धा येत नाही अंधारामुळे. इथं म्हणजे जे विचुकिडे आहेत त्या विचुकिड्याची सुद्धा भीती असू शकते, कारण पूर्ण अंधार पडल्यामुळं
बाजूला शेती आहे.
म्हणजे म्हणजे अंध माणसं आहेत त्यांना दिसू शकत नाही आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी घरकुल आहे. सुरुवातीला ह्या सरपंचाला निवडून दिल्यानंतर एक 10 ते 15 घरकुल त्यांनी म्हणजे थोडं लक्ष घालून त्या ठिकाणी काळजीने केलं.
काळजीने केलं.
त्याच्यानंतर आता ते प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल आवास योजना जी घरकुल आहेत, ही शासनाच्या जे स्कीम आहे ते टप्प्याटप्प्याने चालू होते. दुसऱ्या टप्प्यातली जी घरकुल आहेत तर इथला सरपंच हा पैशाची मागणी करतो, एवढे पैसे 5,000 द्या, 6,000 द्या, तेव्हा तुमच्या घरकुलात नाव आणतो, तुमच्या घरकुलाला मंजुरी आणतो. पण सर्वसामान्य इथला कष्टकरी समाज आहे, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि 5,000 6,000 कुठून द्यायचे सर? तर ते इथला सरपंच असो, ग्रामसेवक असो, पैशाची मागणी करतात. तर हा फार महत्त्वाचा म्हणजे गंभीर प्रश्न आहे. आणि ही जी सरपंचाची ग्रामसेवकाची जी वागणूक आहे ती असंवैधानिक गैरवर्तनी कारभार असला दिसून येतोय. म्हणजे आणि तिसरा प्रश्न जे आहे या समाजा म्हणजे ग्रामपंचायत जे रोजगार सेवक आहे, रोजगार सेवक दयानंद लिंबाजी शिंदे हा सुद्धा घरकुलाचे जे बिलं म्हणजे नरेगाचे बिलं जे काढायचे असतात ते बिलं काढण्यासाठी सुद्धा काही पैशाची मागणी करतो. एवढे पैसे द्या, 500 द्या, 1000 द्या, तेव्हा तुमचे बिलं काढतो, तुमचं मस्टर काढतो. तर असले अकार्यक्षम म्हणजे इथे नेतृत्व किंवा कर्मचारी, या ग्रामपंचायतच्या कर्मचारीची नेतृत्व असलं अकार्यक्षम नेतृत्व नको आहे.
वागणूक
या सर्व म्हणजे कर्मचारी या
कारवाई.
हां आपण चॅनलच्या माध्यमातून याच्याकडे लक्ष घालून हे मार्गाला लावे ही नम्र विनंती करतो.
धन्यवाद. बघा, या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक, सेवक या सर्वांनी मिळून या गरिबांचं जे शोषण करत आहेत यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यांची जी भ्रष्ट नीती आहे, जे मूलभूत गरजापासून वंचित ठेवत आहेत, जे आपला समाज, दलित वस्ती, गावच्या कडेला इकडे शेती आहे, या ठिकाणी शेती असताना सुद्धा सर्व आज आपल्या जिल्ह्यामध्ये काही लांडगे असतील, कोल्हे असतील, अशा पाळीव प्राण्यापासून धोका होत आहे. देवणी तालुक्यामध्ये 4-8 जणांना चावलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा तसा प्रकार होऊ शकतो. अंधारामध्ये हे लोक कसे जगावेत आणि म्हणून या शासनाने या तात्काळ लोकांचा
बरोबर आहे थोडं.
थोडं बोला,
प्रश्न सोडवून यांना लाईटसाठी सहकार्य करावं आणि या ज्या ज्या सर्व लोकांनी हे कारस्थान करून अंधारामध्ये ठेवलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि शासनाने याकडे लक्ष घालावं.
बोला थोडं तुम्ही.
या ठिकाणी आजीमाई सुद्धा बसलेले आहेत, यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊया. माय नाव काय तुमचं?
माझं नाव सिमेंटाबाई.
सीमंताबाई.
हां.
बरं, या गावामध्ये लाईट आहे का?
नाही.
लाईट नाही.
नाही.
किती दिवस झाला माय?
अरे माय खांबा बसविल्यापासून काय महिना 15 दिवस चालते की बंद होते.
असं का?
हां.
बरं बरं बरं.
आणि लाईटाची सोय नका, कशाची सोय नका.
मग
माय आम्ही उचल टोपू आल्याने येऊन बसला का घरकुलची सोय नका, कशाची नका.
बर
हां.
बर. मग पाणी तर येते का? पाणी सकाळी संध्याकाळी प्यायला पाणी चांगलं येते का?
चांगलं पाणी काय ते हात नळाचंच पाणी.
नळाचं पाणी.
हां.
मग ते तर माझ्या वेळेवर येतं का पाणी?
नाही.
येळावर आलं तर आलं, नाही तर नाही.
हां,
कमी वेळ आहे.
हां.
बरं बरं बरं. मग तुम्हाला घर भेटले का? रमाई आवासचं घर नाही भेटलं?
नाही माने. नाही नाही.
मुलाच्या नावावर तुमच्या?
काहीच नाही आणि
कुणाच्या नावावर घर नाही?
5,000 मागतंय.
नाही. आणि घरकुलाच नाही कुणाच्या नावानं गाव का?
आलंच नाही का?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे. या मायनं सुद्धा बघा आपली व्यथा मांडलेली आहे. प्यायचं पाणी वेळेवर नाही, लाईट वेळेवर नाही आणि अशा वयस्कर माणसांना सुद्धा त्रास होत आहे. माय, तुमचं नाव काय?
सुभाबाई, बरं, माहीत लाईट राहते का दररोज?
नाही मारलं, आम्ही दिवा लावतो.
दिवा लावता हो. मग दिवा लावा माय राखेल मिळते का?
गोड्या तेलाचा.
गोड तेलाचा दिवा लावता. राशन तर मिळते का वेळेवर?
मला राशन बी बंद आहे बाबा.
राशन बी बंद आहे. का बरं बंद आहे? कशामुळं?
का बंद केले की लोकांना माझे राशन भेटत होतं.
अगोदर मिळत होतं का? भेटत होतं, आता सध्या बंद झालंय.
एक वरीस झालं मग राशन बंद केलं.
बरं बरं. मग लाईट नसल्यामुळं तुम्हाला आता लाईटसाठी कोणी लाईट बिल भरा तुम्हाला आणून देतो, मीटर बसवतो असं कोणी म्हटलं का?
नाही नाही नाही.
नाही. बरं, मग तुम्हाला हे पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाणी का आलं हापशाला पेताव, नाही तर कसलं बी पेताव.
बरं, मग सरपंच कधी तुमच्याकडे येऊन काही तुमच्या अडचणी काही?
नाही नाही, सरपंच येणार कोणी बी
आणि कशाचा सरपंच आलाय
नाहीच का?
नाही नाही.
माय तसला.
हां.
जनावर बसल्या आणि बसल्या दारा ह्या रानात.
घरकुलाला 5-5 हजार रुपये द्या म्हणाले, तेव्हा तुमच्या घरकुल आणतो म्हणा.
हा.
सरपंच.
हां.
बघा, इथल्या वयस्कर जवळ 60 वर्षाच्या आमच्या आजीमाई सुद्धा, 60, 70, 80
80 वर्षाचे.
80.
वर्षाच्या माईसुद्धा, आमच्या आजीमाई सुद्धा व्यथा सांगत आहेत. 5,000 रुपये घेतल्याशिवाय घरकुल नाही आणि लाईट नाही, पाणी प्यायचं नाही, तर हे मग या लोकशाहीमध्ये जगावं कसं? संविधानाच्या या आधारे जगत असताना एवढा त्रास होतो. तर वरिष्ठांनी याची तात्काळ दखल घेऊन या जे भ्रष्ट या ठिकाणी वागत आहेत कर्मचारी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा वरिष्ठासहित आम्ही पूर्ण कलेक्टरला निवेदन देऊन आपला पर्दाफाश करू. या ठिकाणी सर्वांची व्यथा आम्ही ऐकून या ठिकाणी आमच्या न्यूजच्या वतीनं सर्व आम्ही ही दखल घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. एवढं मी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी व्यथा ऐकून घेऊन सर्वांचं मनोगत ऐकलो. या ठिकाणी थांबतो. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.